नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण काळ्या वालाची उसळ बनवूया. काला वाळा काळ्या वालाची आमटी एकदम छान होते चवीला आणि झटपट करता येते अशी. कोकणामध्ये ही रेसिपी खूप प्रसिद्ध आहे. घावण्याबरोबर किंवा कोंबडी वड्याबरोबर किंवा भातासोबत आवर्जून खाल्ली जाते. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. बघा, हा काळा वाल मी पाच सहा तास भिजत घातला, स्वच्छ धुतला आणि भिजत घातला. मार्केटमध्ये मिळतो काळा वाल. आता हा आपल्याला कुकरमध्ये टाकायचा आहे आणि एक टोमॅटो टाकायचा आहे याच्यामध्ये. झटपट काल्या काळ्या वालाचं आमटी करायची आहे आपल्याला. आणि एक कांदा टाकायचा आहे आणि थोडं मीठ, थोडं तेल आणि त्याच्यामध्ये पाणी. आणि आता मी पाणी टाकते आणि आता कुकर लावते आणि याच्या पाच शिट्ट्या काढायच्या. हा वाल शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण पाच शिट्ट्या होऊ देऊया. हे बघा, कोथिंबीर लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. हा असा ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पानं, मीठ चवीनुसार, लाल तिखट दोन चमचे, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक छोटा चमचा गोडा मसाला आणि हळद. एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला काळ्या वाटाण्याच्या भाजीसाठी लागेल आणि तेल. हे बघा, आपला कुकर थंड झाला आता वालाचा, आपण उघडून बघूया. छान शिजलेला आहे वाल. आता आपण याला थोडं मॅश करून घेऊ. वाल शिजला का बघते मी. छान शिजलेला आहे वाल, जेवढा पाहिजे तेवढा. आणि हे आपला कांदा आणि टोमॅटो याला थोडं मॅश करून घेते. आता आपण फोडणी देऊया. हे बघा, आता मी जिरं टाकते. जिरं फुललं, आता हिंग आणि आता लसूण. लसूण खूप सारा टाकायचा याला, भरपूर. खूप स्वादिष्ट आणि छान होते भाजी. परतून घेऊ छान लालसर रंगावर होईपर्यंत. हे बघा, छान लालसर रंग झाला लसूण. कढीपत्ता, गॅस कमी केला मी. लाल तिखट मसाला, रश्श्यापुरतं चवीपुरतं मीठ, हळद आणि मिक्स करून घेऊया. आणि आता वाल टाकूया.
याला आपल्याला जास्त रस्सा पण करायचा नाहीये, थोडी थिकच ग्रेव्ही करायची आहे. आता यात मी थोडं पाणी टाकते. एवढी ग्रेव्ही करायची आपल्याला. मीठ आपण टाकलेलंच आहे. आणि आता हे झणझणीत आमटी चांगली छान उकळू देऊया झाकण ठेवून. छान सुगंध येत आहे. आणि आता याला मी झाकण ठेवते पाच मिनिट. हे बघा छान उकळी येत आहे याला. आता मी कोथिंबीर टाकते आणि एकदा मिक्स करून घेते आणि झाकण ठेवते आणि कमी गॅसवर आणखी पाच मिनिट शिजू देऊ. हे बघा आपली छान भाजी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढते. हे बघा आता मी सर्विंग बाउलमध्ये काढते. अशीच कन्सिस्टन्सी हवी याला. तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त घट्ट करायची असेल भाजी ठीक तर तुम्ही करू शकता, पण एवढी पातळ असल्यास तुम्ही पराठ्यासोबत, पोळीसोबत, भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत पण याचा आस्वाद घेऊ शकता. आणि ही कोकणी रेसिपी आहे त्याच्यामुळे तुम्ही तांदूळाच्या भाकरीसोबत पण याचा आस्वाद घेऊ शकता. बघा किती सुंदर झाली आपली भाजी आणि चवीला तर खूपच छान. आता आपण टेस्ट बघूया.
बघा झाली आपली झणझणीत काळ्या वाटाण्याची उसळ तयार. सोपी आहे करायला. आवर्जून ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.